हॅलो नमस्कार, मी संध्या. तर आज मी तुम्हाला मी घेतलेल्या एका ऑर्डरची रेसिपी शेअर करत आहे. मी आठ किलो चिकनची ऑर्डर घेतली होती. त्यामध्ये मला साडेचार किलो चिकन सुक्का बनवायचा होता आणि साडेतीन किलो चिकन रस्सा बनवायचा होता. तर ही माझी एक ऑर्डर होती, ती रेसिपी मी तुम्हाला आज शेअर करत आहे. त्यासाठी मी इथे मसाले घेतले आहेत. मसाल्यांमध्ये मी सगळे खडे मसाले घेतले आहेत. इथे मी दोन वाट्या धने घेतले आहेत आणि त्याची वेगळी पूड केली आहे आणि खड्या मसाल्यांची वेगळी पूड केली आहे. खड्या मसाल्यांमध्ये मी जिरे आणि तीळसुद्धा घेतले होते आणि खसखस मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती नंतर बारीक वाटून घेतली होती. खडे मसाले मी सगळे एक एक वाटी असे घेतले आहेत. इथे मी सुकं खोबरं भाजून त्याची पूड करून ठेवली आहे आणि अर्धा किलो कांदे घेतले होते. त्या अर्धा किलोतल्या अर्ध्या कांद्याची मी इथे पेस्ट केली आहे आणि अर्धे कांदे मी तळून घेतले आहेत आणि त्याची वेगळी पेस्ट केली आहे. इथे इथे तळलेल्या कांद्यांची पेस्ट आहे ही. इथे अर्धा किलो टोमॅटो घेतले आहेत, त्याची पेस्ट केली आहे. पन्नास ग्रॅम हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर त्याची पेस्ट इथे केली आहे. ही आहे लसूण पेस्ट. लसूण मी चाळीस ग्रॅम घेतला होता आणि अद्रक आहे वीस ग्रॅम, त्याची वेगळी पेस्ट. इथे मी धने बारीक वाटून घेतले आहेत आणि इथे खडे मसाले आहेत, त्याची पूड इथे मी केलेली आहे. ही खसखस आहे, खसखस बारीक वाटून घेतले आहेत. इथे मी मसाल्यांमध्ये दोन वाटी काळा मसाला, गोडा मसाला एक वाटी, लाल तिखट एक वाटी, चिकन मसाला एक वाटी, इथे खडे मसाले जे आहेत त्याची पूड, धनापूड, हळद आणि नमक चवीनुसार. हे पूर्ण चिकन आठ किलो आहे, त्याला मी अद्रक लसूण लावून ठेवलं होतं आणि हळद लावून ठेवलं होतं. इथे मी थोडे कांदे तळून घेतले होते, त्याची पेस्ट केली आहे. इथे मी तेजपत्ता टाकला आहे फोडणीमध्ये. इथे मी दोन ते तीन वाट्या तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये जिरे टाकले आहेत. सर्वात आधी आपण सुकं चिकन बनवत आहोत. यामध्ये मी दोन चमचे लसूण पेस्ट टाकली आहे. एक दोन मिनिटे छान आपण ही पेस्ट तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर मी इथे तीन चमचे अद्रक पेस्ट वापरली आहे. अद्रकची पेस्ट टाकत आहे तीन चमचे. दोन्ही छान एक दोन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी सगळे मसाले एक एक चमचा टाकत आहे, त्यामुळे जरा चिकनला तरी छान येते, त्यामुळे मी आधीच तेलामध्ये एक एकच चमचा टाकत आहे सगळे मसाले. एक दोन मिनटं छान सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. हा कच्चा कांदा आहे, ते अर्धा किलो कांद्यांमधलेही अर्धे कांदे त्याची मी ही पेस्ट करून ठेवली होती, ती मी यामध्ये टाकत आहे. आणि आपल्याला आता तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची आहे. एक सात मिनटं आपल्याला ही पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. चार पाच मिनटं आपण झाकून ठेवूया, त्यामुळे तेलही छान सुटेल. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. पुन्हा आपण एक पाच मिनटं झाकून ठेवूया. पाच मिनिटानंतर बघा छान तेल सुटत आहे. यामध्ये मी आता कोथिंबीर आणि मिरची याची पेस्ट टाकते, तीन ते चार चमचे. पुन्हा एक पाच मिनटं छान परतून घेऊया. दोन मिनटं आपण झाकून ठेवूया आणि दोन मिनिटांनंतर यामध्ये आपण आता ख मसाले टाकूया. एक दोन मिनिटांनंतर मसाले टाकून घेऊयात. इथे मी गरम मसाला टाकत आहे. दोन वाटी मी इथे गरम मसाला घेतला होता. हळद दोन टीस्पून होती. सर्व मसाले मी इथे टाकून घेत आहे. चिकन मसाल्यांचे मी दोन पॅकेट वापरले होते. एक पॅकेट मी सुक्या चिकनमध्ये टाकत आहे आणि एक पॅकेट जो रस्सा करणार आहे त्यामध्ये टाकत आहे. दोन मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि दोन मिनिटांनंतर यामध्ये आपण खसखसची पेस्ट टाकून घेऊयात. मी पूर्ण पेस्ट यामध्ये टाकली नाही, टोमॅटो पेस्ट अर्धी टाकूयात. पाच ते सहा मिनटं छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता चिकन टाकून घेऊया. सुक्कं चिकन मी साडेचार किलो करत आहे. इथे मी साडेचार किलो चिकन टाकून घेतलं आहे. छान मिक्स करून घेत आहे.
यामध्ये मी रस्सा करणार आहे, त्यामुळे मी हे चिकन हंडीमध्ये शिफ्ट करत आहे. इथे मी हंडीमध्ये हे चिकन घेतलं आहे आणि छान एक दोन तीन मिनटं परतून घेतलं आहे. यामध्ये आता सुकं खोबरं मी टाकत आहे एक वाटी. इथे मी सुक्या खोबऱ्याचा किस वापरला आहे एक वाटी. आता हे झाकून ठेवूया शिजण्यासाठी, तोपर्यंत आपण रस्सा करूया. इथे मी दोन वाटी तेल घेतलं आहे, त्यामध्ये दोन तमालपत्र टाकले आहेत आणि चार पाच पाकळ्या लसूण बारीक चिरून टाकला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. लसूण पेस्ट टाकूया त्यामध्ये. तीन चमचे मी इथे लसूण पेस्ट टाकली आहे. तेलामध्ये एक दोन मिनटं परतून घ्यायची. तीन चमचे अद्रक पेस्ट टाकली आहे. इथे मी जे मसाले सुक्या चिकनमध्ये दाखवले होते ते सेम मसाले मी इथे वापरले आहे. प्रत्येकी सगळे मसाले मी एक एक वाटी घेतले आहे आणि काळा मसाला दोन वाटी असं प्रमाण मी ह्या मसाल्यांचं घेतलं आहे. ते मसाले मी सगळे एक एक चमचा तेलामध्ये टाकले आहेत. आणि इथे मी सुकं खोबरं जे भाजून घेतलं होतं ते मी टाकत आहे दोन वाटी. थोडंसं तेल टाकूया. यामध्ये तळलेल्या कांद्यांची पेस्ट आहे ती टाकत आहे. खसखसची पेस्ट टाकत आहे आणि पाच ते सहा मिनटं हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. एक माझ्या ऑर्डरचं प्रमाण अगदी बरोबर झालं होतं. जर आपल्या घरी पार्टी असेल किंवा कोणाचा बर्थडे असेल तर सेम हेच प्रमाण घेऊन तुम्ही ह्या रेसिपी अशा करू शकता. जर सेम याचप्रमाणे तुम्ही ही रेसिपी केली, हेच मेजरमेंट जर का तुम्ही वापरलं तर ही रेसिपी तुमची कधीच बिघडणार नाही. यामध्ये मी आता हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची पेस्ट टाकत आहे. यानंतर सगळे मसाले टाकून घेत आहे.
नमकचं प्रमाण मी इथे कमीच ठेवलं आहे. नंतर टेस्ट घेऊन आपण नमकचं प्रमाण वाढवू शकतो, कारण ही ऑर्डर आहे त्यामुळे नमक हे आपण बेतानेच टाकायचं. मसाला एक दोन मिनटं छान परतून घ्यायचा. त्यामध्ये मी टोमॅटो पेस्ट टाकून घेतली आहे. एक दोन ते तीन मिनटं छान मसाला परतून घ्यायचा. इथे मी साडेतीन किलो चिकन टाकलं आहे आणि सगळं मिक्स करून घेत आहे. एक दोन मिनटासाठी आपण यावर झाकण ठेवूया. दोन मिनटानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. यामध्ये मी गरम पाणी टाकत आहे. आपल्याला रस्सा कितपत हवा आहे तेवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. यातील चिकन मी अर्ध चिकन दुसऱ्या पातेल्यामध्ये शिफ्ट केलं होतं, असे करून मी हे दोन पातेल्यांमध्ये रस्सा केला आहे. पूर्ण झाकण ठेवायचं नाही, अर्धवट झाकण ठेवायचं, त्यामुळे तरी छान येते. रश्श्याला छान उकळी येत आहे. चिकन आता आपण शिजवून घेऊया यामध्ये. इथे आपला रस्साही पूर्णपणे झाला आहे आणि चिकनही छान शिजलं आहे, तरी पण रश्श्याला खूप छान आले आहे. सुक्कं चिकनही पूर्णपणे झालं आहे. यावर त्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊया. साडेचार किलोचं सुक्कं चिकन आणि साडेतीन किलोचा रस्सा हा पूर्णपणे तयार झाला आहे. हे माझे दहा किलोचे डबे आहेत, यामध्ये मी हे पूर्णपणे शिफ्ट केलं आहे. त्यामध्ये मेजरमेंट अगदी बरोबर झालं होतं. सेम हेच प्रमाण वापरून तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. माझी ही आजची ऑर्डरची रेसिपी पूर्णपणे तयार झाली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.